इकडे बघा.
हं?
पडायला त्या पडतील.
ह्याच्यावर नाही उभा राहणार घोडा.
त्याच्यावर नाही, तिकडची भाजी काढ, मग खाली पडेल ना तो.
हं?
आज आहे सांभाळून. केळी काढलेली आहेत, उद्या जायचंय मामीला 6 वाजता, मामीची तयारी. अरे आता हा कोका घे काढून छोटा आहे आणि मग बाकीचं हा दे आधी वेगळा इथं इथं तोड इथं.
हा हा काय? हा, एक मिनिट थांबा.
ए गुड्डी ये.
दे.
हा ठेव आधी तिथे धक्क्यावर. बघा माझे मिस्टर आणि मी असताना केळी लावलेली, छान केळीचं घड आलेलं आहे.
तो इथे ठेवला, तो इथे ठेवला.
उचल, दोन हाताने केळी उचल. तिथे ठेव. कोकणामध्येच मजा असते. आणि आता आमचा बेत आहे वडापाव. बघा मस्त फ्रेश भाजी, ताजा ताजा कोका. आणि ही दुसरी केळ आहे, तिचा पण कोका काढलेला आहे कारण उद्या मी जाणार आहे. मस्त फ्रेश भाजी. आणि शेवग्याची राहिली, रात्री इथे लाव जरा शेवग्याची काढून. येत
मला वस्तू चालू दिली. मीच कावली मामी.
हे अशा अशा काढते.
मी बघा हा
राधा काकी धन्यवाद. <laughs> किती हेल्प करते, दिवसभर कामच करत असते.
राधा का किती काहीतरी असेल ना आता आपला मागच्या जन्माचं,
हो.
झालं, बघून झालं सगळ्यांनी.
म्हणून भेटलो इकडे.
आणि ह्या आमच्या आत्या.
आत्या नुसत्या बसक्या, नुसत्या उभून डायरेक्शन
ते इथून काळोख येईल, तिकडे उजेडात दाखवशील तर. हा मॅनेजर
मॅनेजर,
मार्गदर्शन.
घरात बाहेर सगळीकडे मॅनेजर पोस्ट. कसा काढायचं डायरेक्शन.
माहेर सासर एक आहे ना म्हणून.
एक माहेर सासर एक नाही हो अजून.
नाही हो, पण इकडे बरोबर.
संगीताताई बघून गेलेले आहे, आता रिपोर्ट जाईल.
काय हा ना बघा
हा, बघत होती, हातातला काम टाकून आली बघायला.
मग नाही ह्याच्यावर चढ इथं इथे.
काय कांती आहेत का मामी बघत? हा, पकडा की.
हां
हा, बस झाला का पुरे? कल्याणमध्ये वाटायची आहे का काय?
अहो वहिनीला पण नाही, त्यांना पण आवडते खूप. आता <coughs> मी एकदाच नाही करणार, दोन वेळा.
आमच्या आईना पण न्यायची आहे मला जाताना. मागे मला बोलले आहे शेपटाचा पाळायला.
सोनूला एवढी आवडते ना, दोन फ्रीजमध्ये ठेवणार. <coughs>
आता फुलं येतील.
हा, आलेत काय का ठिकाणी. अहो, त्या माझ्या मैत्रिणी
बस झाली, जास्त वर नको.
ठीक आहे.
त्यांच्या पोरीने, हा बस झाले, त्यांच्या
हो बस.
बस, रात्र झाली, झोपली झाडं, झोपली.
पोरी बिरी आणतात ना काय लिंब हे ते शेंगा, भोपळा, गावची भाजी सगळ्या देतात मला.
हो काय माहित आहे.
आपण नको काहीतरी द्यायला.
नको, राहू दे, राहू दे.
चल, बस.
चला.
कुठे ती पिशवी आणजा आपली बाहेरची. हा तुझा मोबाईल घे.
ठीक आहे, चला स्टॉप करते आता मोबाईल.
आणि हे इकडे दाखव, दाखव इकडे.
इकडे दाखवा, देवीने केलेत काम ती.
बंद.
हे बघ, आहे केळीचे.
ये.
मी तिथे कल्याणमध्ये माझ्या जुन्या रूमवरती लावलेलं आहे. त्याला पहिली केळी येऊन गेली, एकदा वियायली, आता परत दुसऱ्या वेळेला वियायले. आणि तिथे पण असा मोठा फणा आलेला आहे केळीचा. आणि आता ही माझ्या मुलीच्या सोसायटीमध्ये मी दोन घेऊन चाललेले आहे कंद, ते हे पण लावणार.
ये इकडे, चल इकडे, इकडे लवकर चल.
काडीपत्ता आहे बघा इथे झाड ना मामा.
हे बघा.
हा, तेच बघते थोडं वरचं.
हे बघा आहे.
ताईने दिलंय मला.
इकडे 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 चल, बघा ना.
इकडे लाईटला
झालं.
इकडे रात्र झाली तिकडे आता.
कुठे लाईट इकडे पाठव.
हा. इकडे लाव. हे आम्ही कढीपत्ता घेतलेला आहे का?
तिकडे
शेवंती लावायला घेतलेली आहे पाकळीची.
शेवंती घेतली, जाई जुई शेवंती सर्व घेतलेले आहे.
कढीपत्ता आहे ना इथे?
आहे यांचा आहे, पण तो येत नाही जास्त.
मम्मी, तिकडे वारुळ आहे, नको जाऊ.
बस, टाकीपासून तिकडे आता.
नाही, तिकडे नाही जात.
कढीपत्ता त्याच साईडला आहे. मम्मी अगं.
कामावर माणूस नाही, तुला काय माहिती नाही. हे बघ माझ्या जाऊ काय तुझा ते काय आता या बटाटे शिजत टाकतात, घरी शिजून आणतो, भाजी बिजी करू, तिथं फक्त तळायचं काम करू.
कढीपत्ता मग आठवण नाही करून दिलात, आठवण नाही केलात.
ते बघ वरती आहेत फांदी.
तो राहू दे. चला चल बस ये इकडे दाखवा उजेड त्याला.
ते संपत
इकडे दाखव. नाही लावले तिकडे केळ.
नको तू बंद ठेवले.
हा, मग आधी आधी तुम्ही भाजी करा, तुम्ही खाल्लात का मी काय
आधी ट्रेलर दाखवा, मग पूर्ण मूवी.
तिथं ऐका ना, तिथं केळी लावलेत त्याला, ते पण दोन वेळा व्यायली. तुम्ही खाता काय?
उद्या मामी.
तुम्ही खाता काय मला सांगा.
हे झाड. अरे दूध आणली.
मग आम्ही पण खातो तिथे, ऐकलेला तू
हा दूध मग.
हे शेवंतीची झाडं
फास्ट केलेली वाटतं गॅस.
कामाची वस्तू आहे ती लावलेली, ती नेणार आपण.
आणि हे माठाची भाजी आमच्या गावची लावायला नेतोय आता तिकडे कल्याणला देतोय आम्ही लावायला, आमच्या वहिनींच्या तिकडं, आमच्या भाचीच्या सोसायटीत.
तुम्ही खाता का केळीचे पानं सांगा मला. मग लावलेले आहे म्हणून नेता ना देवाला. काय हो?
आणि हे कढीपत्ता फोडणीला आमच्या गार्डनमधून काढून आमच्या वहिनींना, हो आमच्या वहिनींना फोडणी द्यायला कढीपत्ता.
हो संगीता ताई. हा हा हा
आणि आज आम्ही बटाटेवडी करणार आहोत.
बोला.
बटाटेवडी करणार काय
अरे
त्यांचं काय चाललंय?
बटाटेवडी करणार आहे, अजून तिचा पत्ताच नाही.
इकडे मुलाखत चालली का? मी म्हटलं माझ्याजवळ बोलताय तुम्ही.
काय हे झाडं तुमची बघा, काळ्यांसकट सुपट राधाने काढला नसेल तर
नाही, इकडे.
काय?
बरोबर. आमची वहिनी बोलते बापरे किती फुलं आले.
हा राहू दे असाच
हा असंच राहू द्या, तो उभा नको करायला, घरी गेला
उभा ठेवायचा आणि चुना लावायचा का?
चुना लावायचं, झाकून ठेवायचं.
या केळीचा राहिलेला कोका छोटा आणि ही केळी बापरे उचलायला भारी पडणार आहे मला.
गोणीत टाकून न्यायला लागेल.
बरं आहे ते घ्या आता पिशवी पकडा. मी पिशवी आणते. मला आज मला इकडे सांगू दे ना, मला आज हा बोलल्या ह्या शर्मिला ताई आम्ही सकाळी सोडायला येऊ, पार्टी करणार आहेत आणि हे हेल्प करणार सगळं काढायला. <laughs> मला बळजबरी ठेवली, म्हटलं मला आता करा हेल्प. बाय बाय सुलभा पण आली पार्टीला.
हा
सुपरवायझर, मॅनेजर,
देखरेख बस सगळं.
बॉडीगार्ड
काय हो
हात ना घरी नंतर नाही 8:30 वाजता येईल.
आणि या सुलभा काकी.
हाय कोण आहे?
युट्यूब आहे.
तू कधी तुला फोन केला तर उठलीस का नाही?
8:30 वाजता बड्डेला गिफ्ट देणार आहेत ना फोन मला, म्हणून मी ते काम नाही करत फोनचं. तुम्ही गिफ्ट देणार बड्डे गिफ्ट मला फोन 10 मार्चला.
तुझा कधी बर्थडे? मार्चला वसाडे
मी काय बोलते, 8:30 ना 9 वाजता मी येणार आहे घरी. ताईला फोन करेल तुमच्या फोनवर, ताईला बोलवा घरी.
का?
एवढा ढीग आहे, सळ्या पडल्या, ऑडिटला बोलवले आम्हाला शनिवारी, शुक्रवार शनिवार.
आमच्या घरी वहिनी आत्ताच गेली बघ.
पण आत्ता लिखाण आमचं झालंय ना करून, आत्ता
ए माझं कधी करताय?
बस हे
नंतर, सॉरी,
कधी नंतर?
हे नको घेऊस.
आधी माझं गटाचं होतं.
त्या बोलताय, तू आतमध्ये बिझी होतीस ना, मग त्यांचं बोलणं घेतलं.
तुझं राहू दे, नेहमी तुझ्या गटाचं नाही का? पण मी आज सकाळी निघाले ना तुझ्याकडे.
सुलभा कोणाला काय बोलीस नाही ना, शूटिंग मध्ये आलीस.
ए ऐक सुलभा, सुलभा इकडे लवकर इकडे, याला धर जरा हात लाव. 5 जणांनी हात लावायचा असतो तेव्हा.
तू बिझी होतीस ना आतमध्ये.
तुम्ही गबसा हात लावायचा प्रश्न नाही, तुम्ही चालत उद्या.
हो
मी ना जेवण करते, मी 9 वाजता ताईला कारण 5-6 वाजता एवढ्या सळ्या पडल्यात ना.
तू फोन कर तिला, ताईंकडे ये.
धर.
माझा फोन बंद आहे.
मग वडापाव
बरं ये पार्टीला वडापाव खायला आता.
कधी पाय वडापाव करता?
आता चूल बघ ना, आई चूल नाही बघितलीस काय नाही काय.
अगं धरे हात लाव ना बाई,
चूल नवीन घेतली.
कधी चालले हिचे पप्पा होते ना.
पाकिट ठेव तिकडं. काय आलाय? पॅन कार्ड आला का काय?
काय करायचं पॅन कार्ड काय करायचंय?
अगं जिम घ्यायचंय मला उद्या.
उद्या गाडी करून चालत काय?
हो, इथे ते करंदी टाका ना. नाही नाही, ठाणा गाडी, मग ट्रेन मी तिथून मग सोनूला बोलवेन गाडी घेऊन.
ह्याच्यात काय करंदी टाकताय?
ही इथे टाका ना खाली, म्हणजे झोल बरोबर पडेल इकडे तिकडे. ठीक आहे.
करंदी पिशवी.
ही लगा.